7 कोटी 43 लाखांची मोठी आर्थिक फसवणूक उघडकीस. शिक्षकांना जादा परताव्याचे आमिष, 36 गुन्हे दाखल, दुधे बंधूंना 13 जानेवारीपर्यंत पोलीस कोठडी. शिक्षकांना जादा परताव्याचे आमिष दाखवून तब्बल 7 कोटी 43 लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी दिग्रस येथील गिरीश किसनराव दुधे आणि विनोद किसनराव दुधे या दुधे बंधूंवर मोठी कारवाई करण्यात आली आहे. या प्रकरणात आतापर्यंत 36 गुन्ह्यांची नोंद करण्यात आली असून दोन्ही आरोपी सध्या पोलीस कोठडीत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपींविरोधात भादवी कलम 318(4), 316(2), 3, 5 अन्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. अटकेनंतर आरोपींना न्यायालयात हजर केले असता प्रथम 9 जानेवारीपर्यंत 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. त्यानंतर 9 जानेवारी रोजी दारव्हा सत्र न्यायालयात पुन्हा हजर केल्यानंतर न्यायालयाने आरोपींची पोलीस कोठडी 13 जानेवारीपर्यंत वाढवली आहे. पोलीस कोठडीदरम्यान आरोपींकडून महत्त्वाची कागदपत्रे, आर्थिक व्यवहारांचे पुरावे, बँक खात्यांची माहिती व इतर दस्तऐवज जप्त करण्यात येणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. या प्रकरणात आतापर्यंत 36 शिक्षकांनी तक्रारी दाखल केल्या असून फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबांवरून गुन्ह्यांमध्ये वाढ करण्यात आली आहे. या गंभीर आर्थिक गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर आरोपींवर MPID, Maharashtra ठेवीदारांचे हितसंबंध संरक्षण कायदा कलम 3 अन्वयेही गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारींच्या आधारे पाहता या प्रकरणात एकूण 07 कोटी 43 लाख रुपयांची फसवणूक झाल्याचे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे. सध्या या प्रकरणात फिर्यादी व साक्षीदारांचे जबाब नोंदविण्याची प्रक्रिया सुरू असून पुढील तपासात आणखी किती ठेवीदार फसवणुकीचे बळी ठरले आहेत याचा सखोल तपास केला जात आहे. या प्रकरणातील आणखी तीन आरोपी अद्याप फरार असून त्यांचा शोध घेण्यासाठी पोलिसांनी विशेष पथके तयार केली आहेत. फरार आरोपींचा ठावठिकाणा लावण्यासाठी संभाव्य ठिकाणी छापे टाकण्याची कारवाई सुरू आहे. या संपूर्ण प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक किशोर मुरकुटे व त्यांच्या पोलीस पथकाकडून सुरू आहे. पुढील तपासात आणखी धक्कादायक खुलासे होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
मुंडे, पोलीस स्टेशन दिग्रस, गुन्हा रजिस्टर नंबर 006/26, कलम 318(4), कलम 316(2), कलम 3(5) यामध्ये आणखी 36 फसवणुकीचे साक्षीदार आणि शिक्षक ॲड झाल्याने सदर गुन्ह्यात MPID कलम 3 प्रमाणे वाढ करण्यात आलेली असून माननीय विद्यमान कोर्ट दारव्हा यांनी दिनांक 9/1/26 रोजी पुढील 13 तारखेपर्यंत विनोद दुधे व गिरीश दुधे यांची पोलीस कोठडीत वाढ केलेली आहे. सदर कालावधीमध्ये आम्ही त्यांचे डॉक्युमेंट व पुरावे जप्त करणार आहेत. तसेच पुढील तपास अंती किती ठेवीदार आहेत ते आम्हाला कळल्यानंतर आम्ही कळवू. आतापर्यंत 7 कोटी 43 लाख रुपयांची फसवणूक झाल्याची आमच्याकडे नोंद आहे आणि सदर साक्षीदार व फिर्यादी यांचे जबाब नोंदणी चालू आहे.